बाभुळगाव तालुक्यातील जनतेच्या समस्यांचे निवारण करण्याच्या उद्देशाने तहसील प्रशासनाच्या वतीने दिनांक 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते 5 या वेळेत आदिवासी विकास विभाग मंत्री तथा राळेगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर अशोक उईके यांच्या अध्यक्षतेखाली जनता दरबाराचे आयोजन तहसील कार्यालय परिसरात करण्यात आले. यावेळी नागरिकांनी अनेक शासकीय विभागांशी संबंधित समस्यांचा पाढा मंत्री महोदयापुढे वाचला. यावेळी व्यासपीठावर आमदार डॉक्टर अशोक उईके, उपविभागीय अधिकारी गोपाल देशपांडे, तहसीलदार मीरा पागोरे व अधिकारी उपस्थित होते. यावेळी तालुक्यातील गावामध्ये सन 2011 पूर्वीपासून शासकीय जागावर राहत असलेल्या रहिवाशांच्या जागा नियमाकुल करणे व त्यांना जागेचे पट्टे देण्यात यावे या विषयावर नागरिकांनी अनेक ठिकाणच्या अतिक्रमणधारकांच्या समस्या मांडल्या. यावेळी अशोक उईके यांनी महसूल व पंचायत विभागाच्या अधिकाऱ्यांना याबाबत तात्काळ दखल घेण्याची सूचना केली. त्याचप्रमाणे तालुक्यातील वीज समस्या सोडवण्यासाठी 220 केव्ही सबस्टेशनची आवश्यकता, बेंबळा प्रकल्पावर पर्यटन स्थळाचा विकास करणे, तालुक्यात औद्योगिक विकास अंतर्गत MIDCची निर्मिती करणे आदी महत्त्वपूर्ण प्रश्न नागरिकांनी यावेळी मांडले. त्यावर डॉक्टर अशोक उईके यांनी यावर शासन दरबारी पाठपुरावा करणार असल्याचे सांगितले. या जनता दरबारामध्ये तालुका स्तरावरच्या महसूल, आरोग्य, बांधकाम, पंचायत, कृषी, पशुसंवर्धन, उमेद, नगरपंचायत, मनरेगा, पोलीस, बँक यासह विविध विभागाचे सुमारे 23 स्टॉल लावण्यात आले होते. यावेळी आमदार डॉक्टर अशोक उईके यांनी दिनांक 7 ते 15 फेब्रुवारीपर्यंत सर्व विभागांना तक्रारी पोहोचवा, 16 ते 28 फेब्रुवारीपर्यंत समस्यांचा निपटारा करावा, जेणेकरून मार्च महिन्यात नागरिकांसाठी समाधान शिबिराचे आयोजन करता येईल, असे निर्देश उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांना दिले. यावेळी विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.